जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदरभरण नोहे जाणीजे यज्ञकर्म. अर्थात अन्नग्रहण करताना देवाचं नामस्मरण केलंच पाहिजे आणि त्याला नुसतं पोट भरण्याचं साधन न मानता यज्ञकर्मच जाणलं पाहिजे. तेव्हा आणि तेव्हाच त्यातून तुम्ही प्राणशक्ती प्राप्त करू शकतात. आणि जर का नुसतं ग्रहण करणं इतकं मोठं काम असेल तर ते बनवणं किती मोठं. तर मग आज पुन्हा आपण एक उपवासाची थाळी किंबहुना आपण हे केळीच्या पानावर वाढत असल्यामुळे उपवासाचं पानच आपण तयार करून घेऊयात.
चला असेल
त्यामध्ये आपण तीन ते चार पदार्थ बनवणार आहोत.
त्यासाठी
फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Welcome to mayudhikarecipes मित्रांनो, आजच्या भागामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत.
त्यासाठी
आपल्याला इथं भगरीचं पीठ लागणार आहे. आपण भगर भगरीचं पीठ आयतं घेत नाही, त्यामुळे आदल्या दिवशी आपण भगर दोन पाण्याने स्वच्छ धुवून कॉटनच्या कपड्यावरती सात ते आठ तासासाठी फॅन खाली मस्त वाळवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकतात कोरडी ठक्क झालेली आपली भगर आपण आता मिक्सरला बारीक वाटून घेत आहोत. भगरीचं पीठ किंवा कुठलाही पदार्थ असू द्या, शक्य असेल तर शक्य असेल तर तुम्ही स्वतः बनवू शकला तर अतिउत्तम, कारण तुमच्या कोट्यवधी रुपयांपेक्षा मौल्यवान अशा शरीररूपी मशीनमध्ये हे सगळं इंधन म्हणून भरताना थोडी तरी काळजी घ्या, एवढंच. एव्हाना आपलं भगरीचं पीठ तयार सुद्धा झालं आहे. तुम्ही बघू शकतात आपण मैद्याच्या चाळणीने त्याला मस्त चाळून घेतलं आहे, खाली मस्त पीठ आपलं तयार झालं आहे. मित्रांनो, या पिठाचा वापर आपण पुढे करणारच आहोत. तुम्ही माझं बोलणं ऐकून गुंग झाला असाल आणि सबस्क्राईब करायचंच विसरला असाल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करा बरं, आणि माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडतातच तर त्यांना शेअर पण जरूर करा.
आता
इथं आपण गावरानी चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्यांना आपण व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असे उभे काप करून घेत आहोत. आता या सगळ्या पोट चिरून घेतलेल्या मिरच्यांमध्ये अगदी चिमूट चिमूटभर आपण मीठ लावून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा लावून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात सगळ्या मिरच्यांच्या पोटामध्ये आपण चिमूट चिमूटभर मीठ भरून घेतलं आहे. दोन तीन मिनिटांसाठी आपण यांना ठेवून देणार आहोत. आज आपण इथे एक मजेदार गोडाचा पदार्थसुद्धा बनवणार आहोत. त्यासाठी आपण पातेल्यामध्ये थोडासा गूळ घालून त्यामध्ये अडीच वाटी पाणी घातलं आहे, छोटी वाटी आहे ती आपण गॅसवरती गरम करायला ठेवत आहोत. सोबत गॅसवरती आपण कढईमध्ये थोडंसं तेल घालून त्यामध्ये जिरं घातलं आहे आणि या जिऱ्यामध्ये आपण मिरचीचा ठेचा घालायचा आहे. मिरच्या आपण मिक्सरमध्ये फिरवून घेतलेल्या आहेत आणि त्या यामध्ये याच्यामध्ये घालत आहोत. तेलामध्ये जिऱ्यासोबत मिरचीचा भरडा परतून घेतलेला आहे. त्यामध्ये आता आपण दोन उकडलेले बटाटे मॅश करून घ्यायचे आहेत. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घातलं आहे. आता पोहे खाण्याचे दोन तीन चमचे आपण शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे. त्यामध्ये चिमूटभर सेंदा मीठ घातलं आहे, चिमूटभर आपण काळं मीठ घालत आहोत आणि त्यामध्ये थोडंसं पाव चमचा म्हणूया जिरा पावडर घालायची आहे आणि हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे.
आपण
आता हे शेंगदाण्याच्या कुटाचं सारण मिरच्यांमध्ये भरणार आहोत. त्याला थोडंसं मॉइश्चर आपल्याला हवं आहे, त्यामुळे आपण हात फक्त पाण्यामध्ये ओला करून कुटाला अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मिक्स झालेलं कूट हळूहळू प्रत्येक मिरचीमध्ये पोट चिरलेल्या भागामध्ये आपण थोडं थोडं करून भरून घेणार आहोत.
आपण ही जी मिरची घेतली आहे ही जास्त तिखट नसते, तिला मूळची मजेदार अशी एक चव असते आणि त्यामध्ये आपण हे ब्लॅक सॉल्ट घातलेलं सारण भरल्यानंतर ती इतकी मजेदार लागते की तुम्ही अगदी घ्या खायला बसलात तर दोन दोन तीन तीन मिरच्या एक एक जण खाऊन घेऊ शकतो. सारण भरताना जास्त ओलं करायचं नाही आहे, त्यामुळे ती गचका गचका होऊन जाते आणि खाताना ती व्यवस्थित लागत नाही. आता तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण सगळ्या मिरच्यांमध्ये सारण भरून घेतलं आहे. एका पॅनमध्ये थोडंसं तेल घालून आपण ते गॅसवरती गरम करायला ठेवलं आहे आणि त्यामध्ये आता आपण ह्या एक एक मिरच्या सेट करणार आहोत. आपण याला शॅलो फ्राय करून घेणार आहोत. मध्यम ते लो फ्लेमच्या गॅसवरती आपण हे सगळं करत आहोत. पॅनमध्ये सगळ्या मिरच्या अरेंज झाल्यानंतर आपण याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. अगदी मिनिटभरामध्ये आपण झाकण उघडून मिरच्या उलट्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकतात एका बाजूने त्यांना मस्त चटका लागलेला आहे. मिरची मस्तपैकी बाहेरच्या बाजूने शेकली गेली पाहिजे आणि आतल्या बाजूने वाफवली गेली पाहिजे. आता या सगळ्या मिरच्या आपल्याला हाताने सुद्धा आपण तशा करू शकतो. तुम्ही बघू शकतात ह्या मिरचीला जरा राग आला आहे, तिला चटका जास्त लागलेला दिसतोय, त्यामुळे तिची आपण जागा बदलून घेऊयात. वरतून मिरच्यांचा सर्व कचवटपणा जाईस्तोवर आपण याला शेकून घेणार आहोत आणि आतमध्ये सुद्धा त्या मस्तपैकी वाफवल्या जातील. अशा पद्धतीने या सगळ्या मिरच्या आपण झाकण लावून उघड करत शिजून घ्यायच्या आणि तुम्ही बघू शकतात आपण एक मिरची चमच्याच्या मदतीने तोडून बघितलेली आहे. ही तुटली म्हणजे याचा अर्थ आपल्या मिरच्या प्रॉपर शिजलेल्या आहेत. चला आता पुढच्या पदार्थासाठी आपण एका पॅनमध्ये दोन चमचे साजूक तूप घातलं आहे आणि त्यामध्ये फक्त पंचवीस ग्रॅम आपण राजगिऱ्याचं पीठ घातलं आहे. ह्याला मस्त आपण तुपामध्ये शेकायला सुरुवात करत आहोत. पीठ भाजत असताना आपण पिठाचं टेक्स्चर बघून आणखी एक चमचा तूप घालत आहोत आणि याला परत त्यामध्ये मस्तपैकी परतून घेत आहोत. आता आपलं तुपात भाजलं जाणारं राजगिऱ्याचं पीठ अशा टेक्स्चरला आलं की त्यामध्ये आपल्याला शक्य असतील ते ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. आपण इथं थोडीशी काजू आणि बदामाची भरड घातली आहे. आणि मित्रांनो हे सगळं छान भाजलं गेल्यानंतर यामध्ये आपण व्हिडिओच्या सुरुवातीलाच गुळाचं पाणी तयार करून ठेवलं होतं, ते पाणी यामध्ये घालायचं आहे. पाण्याच्या परफेक्ट प्रमाणासाठी एक वाटी पिठाला आपण अडीच वाटी पाणी गुळाचं तयार करून घेतलेलं आहे. ते संपूर्ण अडीच वाटी पाणी आपण या भाजून घेतलेल्या पिठामध्ये घातलेलं आहे आणि याला मस्तपैकी आता आटवून घ्यायचं आहे. हे सगळं आपण मीडियम फ्लेमवरती करत आहोत. आपला अगदी सोप्या पद्धतीने परफेक्ट प्रमाणासह राजगिऱ्याच्या पिठाचा शिरा आपला तयार झालेला आहे. मित्रांनो हे राजगिऱ्याच्या शिऱ्यामधल्या गुळाप्रमाणे आपल्यातलाही गोडवा वाढत राहावा यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्र आप्तेष्टांमध्ये सुद्धा हा मस्तपैकी मजेदार शिरा तुम्ही शेअर करा.
बघा.
ना बोलता बोलता आपण चटपटीत मिरच्यांनंतर आपला शिरासुद्धा तयार करून घेतलेला आहे. आता पुढचा पदार्थ घेऊया. त्यासाठी रात्रभर भिजवलेला साबुदाणा आपण पुरण गाळण्याच्या चाळणीमधून आपण चाळून घेणार आहोत.
इथं
आपण दीडशे ग्रॅम भिजवलेला साबुदाणा घेतलेला आहे. पुरणाच्या चाळणीमधून चाळल्यानंतर आपल्याला साबुदाण्याचा एक मऊसर असा लगदा तयार मिळणार आहे.
यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि व्हिडिओच्या सुरुवातीलाच आपण भगरीचं पीठ तयार करून घेतलेलं आहे, ते आपण यामध्ये शंभर ग्रॅम घालायचं आहे आणि याचा एक मस्तपैकी घट्टसर एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. या भिजवून घेतलेल्या गोळ्याबद्दल तुम्हाला एक विशेष गोष्ट सांगायची आहे. तुम्ही असं म्हणाल की आपण हा गोळा तयार करून ठेवू आणि दांडिया खेळायला जाऊ आणि दांडिया खेळून आल्यानंतर आपण याचे पराठे लाटू, तर असं चालणार नाही. याला तुम्ही इन्स्टंट कराल तरच तुम्हाला याचे पराठे चांगले जमतील.
भगर
ओला साबुदाणा आणि मीठ हे जर का एकत्र तुम्ही याचा गोळा बनवला आणि थोड्या वेळानंतर त्याला तुम्ही ठेवून दिला तर जसं जसं वेळ जातो तसं तसं याला पाणी सुटतं आणि हा अजून सैलसर व्हायला लागतो, त्यामुळे याचा पराठा जमणं मुश्किल. आता आपण भिजवलेल्या पिठाला थोडासा तेलाचा हात लावून पाच उंडे तयार करून घेतलेले आहे, त्याचे आपण पाच पराठे बनवणार आहोत.
होतं.
अरे चा, दांडिया खेळायला जायचा प्रॉब्लेम झाला का? नाही, असू द्या. साबुदाणा तुम्ही चाळणीतून काढून ठेवा, त्यानंतर भगरीचं पीठ तयार ठेवा, तिकडनं आल्यानंतर मिक्स करा आणि मग त्याचे पराठे लाटायला.
घ्या.
तुम्हाला जर आवडत असेल तर हे भगरीचं आणि साबुदाण्याचं पीठ मळून घेतानाच यामध्ये जिरा पावडर तुम्ही ॲड करू शकतात, त्याचा एक मस्त फ्लेवर त्या पराठ्याला येईल. आता आपण तयार करून घेतलेल्या उंड्यांपैकी एका उंड्याला वाटीचा शेप देऊन त्यामध्ये आपण तयार करून घेतलेलं बटाट्याचं सारण भरायचं आहे. त्याचा एक मस्त पुन्हा एक उंडा तयार करायचा आहे आणि याला पोळपाटावरती छान लाटून घ्यायचं आहे. हा पराठा लाटताना आपण भगरीच्या पिठाचा वापर करायचा आहे, जेणेकरून पोळपाटाला तो चिटकणार नाही.
आणि
साबुदाणा आणि भगरीची ही पारी किंवा वरचं जे मिश्रण आहे ते अतिशय सॉफ्ट असल्यामुळे आपण हा पराठा अगदी अलगद असा लाटून घ्यायचा आहे. आपल्याला पराठा लाटून झाल्यानंतर तव्याला हलकंसं तेलाचा किंवा तुपाचा हात लावून आपण त्यावरती पराठा शेकायला घालायचा आहे. तुम्ही बघू शकता आपला मस्तपैकी पराठा त्या तव्यावरती आपण शेकायला घातला आहे. मध्यम आचेवरती आपण याला दोन ते तीन मिनटं छान आलटून पालटून शेकून घ्यायचा आहे, भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असल्यास तेल किंवा तूप तुमच्या आवडीनुसार त्यावरती अप्लाय करायचं आहे आणि मस्त खरपूस याला भाजून घ्यायचं आहे.
उपवासासाठी.
साठी का असे ना, पण नेहमीच आपण चकल्या, वेफर्स, वडे असं तेलकट खाण्यापेक्षा असे हेल्दी ऑप्शन आपण नेहमी ट्राय केले पाहिजे. चला तर मग आज आपण या व्हिडिओमध्ये आतापर्यंत बघितलं स्वादिष्ट चटपटीत भरल्या हिरव्या मिरच्या, राजगिऱ्याच्या पिठाचा अतिशय हेल्दी गुळाचा शिरा, भिजवलेल्या साबुदाण्या व भगरीच्या पिठापासून बनलेले आलू पराठे, सोबतीला आहे मस्तपैकी थोडीशी साखर घातलेलं दही व आपण कालच्या रेसिपीला घरीच बनवून घेतलेल्या कच्च्या केळ्याचे वेफर्स. अशा संपूर्ण थाळीचं आपण केळ्याच्या पानावर वाढूनच घेऊया. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा, आपल्या मित्राप्तेष्टांना पण शेअर करा. भेटूया पुढील भागात अशाच नवीन मजेदार व हेल्दी स्वादिष्ट रेसिपींसह. तोपर्यंत बघत राहा Mayudhika recipes. Thank you for watching. Good bye, take care.